नाशिकच्या पंचवटीतील नाग चौकांमध्ये दोन गटात वाद, हवेत गोळीबार केल्यानं दोन जण जखमी, गुन्हा दाखल. पुणे सोलापूर महामार्गावरती डाळजवळ केळी वाहतूक करणाऱ्या कंटेनरला लागली आग, वाहनांचं मोठं नुकसान. साकीनाका पाईपलाईन परिसरातील बुटाच्या दुकानाला भीषण आग, आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशामक दलाला यश. कुंभमेळ्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या तरुणावर भिवंडीत गुन्हा दाखल. बजरंग दलाच्या वतीनं आंदोलनाचा इशारा देण्यात आल्यानंतर निजामपूर पोलिसांची कारवाई. सोलापूरमध्ये खासगी बँक वसुली कर्मचाऱ्याकडून कर्जदाराच्या मुलाचं अपहरण, अपहरणानंतर दहा हजाराची खंडणी मागितली. वाहनांचे हप्ते न भरल्याने अपहरण केल्याची माहिती, तिघांविरुद्ध गुन्हा दाखल. सांगलीच्या विटामध्ये एमडी ड्रग्ज प्रकरणी आणखी तिघांना अटक. सहा जणांनी मुंबईतील आर्थर रोड कारागृहात असताना एमडी ड्रग्जचा कारखाना सुरू करण्याचं ठरवलं होतं. मुंबईच्या साकीनाका परिसरातील बोगस कॉल सेंटरवर छापा, सहा जणांना मुंबई गुन्हे शाखेकडून अटक. अमेरिकन नागरिकांना ड्रग्ज विकण्याच्या नावानं आरोपी फसवणूक करत होते. ठाकरेच्या शिवसेनेचे दर्यापूरचे आमदार गजानन लवटे कडून ग्रामसेवकाला मारहाण, अंजनगाव सुर्जी पोलिसांमध्ये तक्रार दाखल. घरकुल यादीमध्ये नाव मंजूर होऊनही खात्यात पैसे जमा न झाल्यानं ग्रामसेवकाने गजानन लवटे यांची भेट घेतली होती. अहिल्यानगरच्या बोदेगाव येथे नामदेव दहातोंडे या मंदिर सेवकाची हत्या. सव्वीस जानेवारी पासून दहातोंडे बेपत्ता होते. तपास दरम्यान त्याचं धड मंदिराशेजारी विहिरीमध्ये आढळलं. जनाक्रोश मोर्चाच्या नावाखाली खंडणी वसुलीचा आरोप करत इस्माला मराठा कार्यकर्त्याकडून चोप. देशमुख कुटुंबियांना मदत म्हणून अनेक अधिकाऱ्यांकडून पैसे वसूल केल्याचा आरोप. संबंधित व्यक्तीच्या फोन कॉल्स आणि बँक खात्याची चौकशी करण्याची मागणी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.